अय टिंग्या, चल खाजव मेंदू आणि काढ लसावी मसावी. काय येत नाही? खूप अवघड आहे. तसं नसतंय माय, लक्ष दिलेलं नसतंय म्हणून अवघड वाटतंय. जर लक्ष दिलं तर खूप सोपं वाटतंय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये दोन अंकी संख्या दिलेल्या असतील, दोन संख्या दिलेल्या असतील, तीन संख्या दिलेल्या असतील, त्या संख्यांचा मसावी आणि लसावी कशा प्रकारे काढतात ते बघू. मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक, म्हणजे या दोन्ही संख्येला सामायिक अशा कोणत्या संख्येनं, मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येनं या दोन्ही संख्येला भाग जातो ते बघायचं आहे आपल्याला. आणि लसावी म्हणजे काय? सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार केल्यानंतर जी संख्या मिळते ती लसावी असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भागाकार पद्धतीनं दिलेल्या संख्यांचा मसावी आणि लसावी कसा काढतात ते पाहणार आहोत. मग सुरुवातीला काय करायचं, अशा उभ्या आडव्या रेषा मारून घ्यायच्या. दोन संख्या दिलेल्या आहेत, एक 18 आणि दुसरी आहे 24. या ठिकाणी बघा, एकदम सुरुवातीला काय विचार करायचा, एकदम या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये, एकदम सुरुवातीला 2 लिहायचं. मग 2 न या संख्येला भाग दिल्यानंतर कुठल्याही संख्येला 2 न जर भाग दिला तर त्या संख्या काय होत असतात, निम्म्या होत असतात. 92 18 आणि बे एक बे, बे दोन्ही 4, 24च्या निम्म 12. यानंतर आता अजून डबल बघायचं, या दोन्ही संख्या कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये आहेत. या ठिकाणी या दोन्ही संख्या 3च्या पाड्यामध्ये आहेत. 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12. परत बघायचं या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत, 3 आणि 4 या दोन्ही संख्या कोणत्याही पाड्यामध्ये नाहीत, फक्त त्या एकच्याच पाड्यामध्ये आहेत. याचा अर्थ सामायिक अवयव 18 आणि 24 चे सामायिक अवयव, सामायिक अवयव कोणते आहेत, 2 आणि 3. या सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजेच मसावी असतो. बेत्रिक 6. मग मसावी या ठिकाणी किती आलेला आहे, 6 आलेला आहे. मग या संख्येचा लसावी काढण्यासाठी जो मसावी आलेला आहे, मसावी गुणुले असामायिक अवयव, मग मसावी किती आलेला आहे, 6. या 3 आणि 4 ला कोणत्याही संख्येनं भाग गेलेला नाही म्हणून हे असामायिक अवयव आहेत. 3 गुणुले 4 बरोबर या ठिकाणी सायंत्रिक 18, 18 चौक 72, 72 हा 18 आणि 24 चा लसावी आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे 76 आणि 114 यांचा मसावी आणि लसावी आपल्याला काढायचा आहे. बरोबर अशा प्रकारे आखणी करून घ्यायची. भागाकार पद्धतीनं आपण अवयव सामायिक आणि असामायिक अवयव काढत आहोत. या ठिकाणी 76 लिहायचं, या ठिकाणी 114 लिहायचं. मग या ठिकाणी दोन्ही संख्या कशा आहेत, समसंख्या आहेत. मग समसंख्या असली की या ठिकाणी 2 न भाग द्यायचा आणि 2 न भाग दिला की बरोबर या संख्या निम्म्या करून या ठिकाणी खाली लिहायच्या.
बेत्रिक 6, एक उरला बेआठी 16. परत या ठिकाणी बेपंचे 10, एक उरला बेसती 14. परत या दोन्ही संख्या बघा, दोन्ही संख्या कोणत्या पाडेमध्ये आहेत? 38 आणि 57 या दोन्ही संख्या कोणत्या पाडेमध्ये आहेत? तर या 19च्या पाडेमध्ये आहेत. 19 दोन्ही 38, 19 त्रिक 57. मग आता 2 आणि 3 कोणत्या पाडेत आहेत का? कोणत्या पाडेमध्ये नाहीत. मग या ठिकाणी मसावी बरोबर जे दोन अवयव आलेले आहेत त्या दोन अवयवांचा गुणाकार करायचा. हे जे दोन सामायिक अवयव आलेले आहेत या सामायिक अवयव उजव्या बाजूकडचे जे सामायिक अवयव आलेले आहेत त्यांचा गुणाकार करायचा. 2 गुणिले 19 बरोबर 38 मसावी आहे. मसावी किती आहे? 38. सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावी असतो. यानंतर लसावी, लसावी बरोबर जो मसावी आलेला आहे मसावी गुणिले असामायिक अवयव, असामायिक अवयव. मसावी किती आहे? 38 आहे. त्यानंतर असामायिक अवयव 2 आणि 3, 2 गुणिले 3, 38 गुणिले 6, 6 आठी 6 आठी 48, हा चाले 4, 6 त्रिक 18 4 22. अशा प्रकारे 76 आणि 114चा मसावी आहे 38 आणि त्यांचा लसावी आहे 228. या ठिकाणी बघा तिन्ही समसंख्या आहेत म्हणून एकदम सुरुवातीला 2 न भाग द्यायचा. या तिन्ही संख्येला 2 ने भाग द्यायचा कारण समसंख्या आहेत, समसंख्येला 2 ने भाग जात असतो म्हणून एकदम सुरुवातीला 2 न लिहायचं. किंवा आपण दुसरी सुद्धा संख्या या ठिकाणी लिहू शकतो. या तिन्ही संख्या कोणत्या पाडेमध्ये आहेत ती संख्या आपण या ठिकाणी लिहू शकतो. ती संख्या आपल्याला जर अवघड आणि मोठी वाटत असेल म्हणून आपण या ठिकाणी 2 लिहित आहोत. 20, त्यानंतर या ठिकाणी 16 आणि या ठिकाणी 28. 2 न भागल्यानंतर त्या संख्या निम्म्या होत असतात. आता बघा 20, 16 आणि 28 या संख्या कोणत्या पाडेमध्ये आहेत? या ठिकाणी 4च्या पाडेमध्ये आहेत. 4 पंचे 20, 4 चौक 16, 4 सत्त 28. आता या ठिकाणी बघा 5, 4 आणि 7 या तिन्ही संख्या कोणत्या संख्येच्या पाडेमध्ये आहेत का? तर या तिन्ही संख्या कोणत्याच संख्येच्या पाड्यामध्ये नाहीत. म्हणजे आपला मसावी किती येणार आहे? सामायिक अवयवांचा गुणाकार. या सामायिक अवयव आहे 4 आणि 2, मग यांचा गुणाकार करायचा 4 आणि 2, 4 दोन्ही 8. या ठिकाणी मसावी किती आलेला आहे? 8 आलेला आहे. मग आता लसावी काढायचा आहे. लसावी बरोबर मसावी गुणुले असामायिक अवयव. या ठिकाणी मसावी किती आहे? 8 आहे. मग या ठिकाणी असामायिक अवयव कोणते आहेत? 5, 4 आणि 7. हे खाली जी राहिलेल्या संख्या असतात त्या संख्या असामायिक अवयव असतात. 5 गुणुले 4 गुणुले 7. चला सगळ्यांचा गुणाकार करा. 8 पंचे 40, 4 7 28. चला बघा या ठिकाणी 0ला 0, 28 चौक 112. या ठिकाणी 40, 32 आणि 56 यांचा मसावी आलेला आहे 8 आणि लसावी आलेला आहे 1120. चला तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 48, 60, 72 यांचा मसावी आणि लसावी काढायचा आहे. तर सेम अशाच प्रकारे काय करायची, भागाकार पद्धतीने आखणी करून घ्यायची. 48, 60 आणि 72 अशा प्रकारे लिहून घ्यायचे आणि सामायिक आणि असामायिक अवयव काढायचे. या ठिकाणी बघा 48, 60 आणि 72 हे कोणत्या पाड्यामध्ये आहेत? 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सकून 72, 12च्या पाड्यामध्ये आहेत. 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सकून 72. मग आता बघा या ठिकाणी 4, 5 आणि 6 या तिन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत का? तर या तिन्ही संख्या कोणत्याही पाड्यामध्ये नाहीत, म्हणून मसावी या ठिकाणी या तिन्ही संख्येचा मसावी या ठिकाणी 12 आहे. मग आता आपल्याला लसावी काढायचा आहे. मग लसावी जर काढत असताना आपण जर या 12चा आणि या तिन्ही संख्येचा जर गुणाकार केला तर या ठिकाणी आपला लसावी चुकून जातो. या ठिकाणी जर अशा भाग जाणाऱ्या दोन संख्या असतील तर त्याला भाग सुद्धा द्यायचा आहे. या ठिकाणी 4 आणि 6ला भाग जातो म्हणून या ठिकाणी 2 लिहायचं. मग बेदोनी 4, 5 जशाला तसं खाली वाढायचे आणि बेत्रिक 6. या ठिकाणी एकतर शेवटला मूळ संख्या यायला पाहिजेत किंवा खाली एक एक तर यायला पाहिजे. त्यावेळेस आपला भाग देण्याची पद्धत संपली म्हणायचं. या ठिकाणी आता आपल्याला लसावी काढायचा आहे. लसावी बरोबर या दोन्ही संख्यांचा गुणाकार आणि या तीन संख्यांचा गुणाकार म्हणजे लसावी. 12 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 5 गुणुले 3. चला या ठिकाणी 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48, 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48 गुणुले 5 त्रिक 15. चला 15 8 120, हा चाले 12, 15 चौक 60, 70 72 अशा प्रकारे 720 लसावी आलेला आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 5 नंबरचं उदाहरण आहे. एकदम सोपं आहे दिसायला, परंतु उत्तर चुकू शकतंय. 5 आणि 6 यांचा मसावी आणि लसावी काढा. तर सेम आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, भागाकार पद्धतीने याचे सामायिक विभाजक पडतात का ते बघायचं आहे. 5 आणि 6 या दोन संख्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर 5 आणि 6 कोणत्याच पाड्यामध्ये नाहीत, फक्त आणि फक्त एकच्याच पाड्यामध्ये आहेत. मग एकचा जर आपण भाग दिला तर जशाला तशा संख्या येतात 5 आणि 6. याचाच अर्थ मसावी या दोन्ही संख्येचा मसावी फक्त 1 आहे, कारण या दोन संख्येला फक्त एकनेच भाग जात असतो, म्हणून यांचा लसावी 1 आहे. या ठिकाणी एक मूळ संख्या आहे, एक संयुक्त संख्या आहे, म्हणून या संख्यांचा मसावी 1 येत असतो. आणि लसावी किती येत असतो? तर या ज्या संख्या दिलेल्या आहेत आपल्या प्रश्नामध्ये त्या दोन्ही संख्येचा या ठिकाणी गुणाकार करायचा आणि तोच लसावी असतो. 6 पंचे 30, या दोन्ही संख्येचा गुणाकार म्हणजेच लसावी. चला विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत? 12, 15 आणि 20. या तिन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत? 12, 15 3च्या पाड्यामध्ये आहेत, परंतु 20 3च्या पाड्यामध्ये नाहीत. 12 आणि 20 4च्या पाड्यामध्ये आहेत, परंतु 15 4च्या पाड्यामध्ये नाहीत. 20 आणि 15 5च्या पाड्यामध्ये आहेत, परंतु 12 5च्या पाड्यामध्ये नाहीत. याचा अर्थ या तिन्ही संख्या कोणत्याच पाड्यामध्ये नाहीत, फक्त एकच्याच पाड्यामध्ये आहेत, म्हणून या तिन्हीचा मसावी किती? 1 आहे. यानंतर आपल्याला लसावी काढायचा आहे. मग लसावी काढण्यासाठी याचे विभाजक काढू आपण. या ठिकाणी आपण सुरुवातीला 3 न भाग देऊ. 3 चोक 12, 3 पाची 15, हे 20 जशाला तसं. यानंतर काय करू आपण, 4 ने भाग देऊ. 4 1 4, हे 5 जशाला तसं, 4 पंचे 20. या ठिकाणी आपण 5 ने भाग देऊ. 5 1 5, 5 1 5. तर या ठिकाणी लसावी बरोबर 3 गुणुले 4 गुणुले 5. लसावी किती येईल मग? 3 चोक 12, 12 पंचे 60. अशा प्रकारे 12, 15 आणि 20 यांचा मसावी 1 येईल, तर त्यांचा लसावी 60 असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? सर्व स्पर्धा परीक्षासाठी स्कॉलरशिप असेल, पोलीस भरती असेल, तलाठी भरती, सर्व सरळ सेवा जे देणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी हे लसावी आणि मसावी प्रकरण खूप महत्त्वाचं आहे. याच्यावर आधारित भरपूर उदाहरणं परीक्षेमध्ये येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.